मॉर्निंग मित्रांनो, पुन्हा एकदा ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत. आज आपण चाललो आहे गणपतीपुळेला. आज दिवस जरा आराम होता म्हणून बोललो जरा गणपतीपुळेला जाऊया. आज गणपतीपुळे एक्सपोर्ट करूया एकदम. चला तर. आता आपण चाललो आहे, आपण चालता बोलता याला भेटायला याच्या गावी पण आलो आहे आम्ही. यांचा गणपती बघूया काय डेकोरेशन केलं आहे की नाही अजून माहीत नाही.
चालता बोलता डेकोरेशन नेहमी चौथ्या दिवशी होतं किंवा पाचव्या दिवशी होतं.
काकांच्या शिव्या खाणारच बोलतो. हा.
आपण खास त्याच्या डेकोरेशनचं आकर्षण गावभर असतं की जे पाचव्या दिवशी कम्प्लीट होतं.
हो, तेच बघायला आलोय. अजून झालंय की नाही, काकांच्या शिव्या खाल्यात की नाही बघायला आलोय आम्ही आता. अरे तू गाडी काय शिड्यांवर चढवला होता बघा. चला तर. आता आपण पोचलोय. घर एकदम मजबूत बांधलेलं आहे. चालता बोलतानी चालता बोलता आहे का?
पावडर.
हे झाडू मारते, पावडर पावडर.
8 9 नेमकं
यो यो यो.
पावडर झाडू मारताना
या झाडू मारते. चालता बोलता कुठे दादा? कुठे दादा? नाही बोलते. कुठे गेला? अरे आबा, अरे बॉडी बिल्डर.
गणपती मला चाललंय.
अरे आवाज चड्डीवर आवा.
हाय.
काय मग?
तो अगदी तू घेऊनच आलास.
मग आवा आवा ए.
चल पण घेऊन आलोय गणपतीपुळे.
डब्बा टाकला बोलतोय.
झालं डेकोरेशन यावर्षी.
हाय, हे काय डेकर?
विचार काय
अरे चालू आहे अजून.
आता त्याची कडच आणायला पाहिजे भजी तळाय.
झालं डेकोरेशन टायमात आहे यावेळी.
काय टायमात.
अजून काय? करा करा, भाकऱ्या करा, सगळ्या करा, चपात्या करा. हा बघ उघडा, हा बघ. अरे रे रे, चड्डी काढली, चड्डी याची. अरे रे रे, कसं होणार? हे बघ हे बघ हे बघ, कसं टाकायचं काय? मीठ टाक जरा, मीठ टाक.
अरे उंदीर बघितलेत ना.
नाही बोलत ते पण नाही बोलत.
गाडी कुठे आहे? काठी आण रे एक बारीक असली तर. नाही.
हे पूर्ण शेत
हा.
हे काय आपण लावलंय?
हळद.
एवढं हळद लावलंय
मग खाली पण केवढा मोठा तोंड आहे.
हे आपलं सगळं
दगडाच्या मागे. दगड उंच तो. हा मोठा आला.
हा.
हा.
हा, लाल खेकडे कुठे आले रे ते? गवत काढू.
चावायचं राहू दे.
नाही चावत ते, नाही चावत, छोटे नाही चावत एवढे.
हे बघ, हे जो कोंबडीला इथून कुऱ्हाड आणेपर्यंत
गेला कुठे मग?
काय बोलतो लगेच तो? काय थांबतो थोडी एवढा वेळ.
गेला
हा जवळ असणार कुठेतरी. कशासाठी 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 बोल बोल. नाही बोलतो, स्वप्नीसाठी करणारच बोलतो.
अरे अद्रक लावायचं होतं, अद्रक तिथे.
जर लावा ना मग. तर आपण आता आलोय चालता बोलताकडे.
तर यावर्षी आमचा देखावा जो आहे तो आहे उंदरांची फॅक्टरी आहे, मोदकांची उंदराची फॅक्टरी.
तर
तर त्यामध्ये बघा, तर तो आहे जो गोणी घेऊन येतोय. सगळे नारळ आहेत, इथे दळायचं काम सुरू आहे इकडे संपूर्ण. बघा, इथे अर्धा मोदक पण ठेवलेला आहे आम्ही. त्यानंतर हा मोदक गणपती बाप्पा देतोय आणि हा सगळा संसार आहे, सगळी कामं करते.
खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. बाप्पा पण खूप सुंदर आहे.
असं नाही दाखवायचे, लक्षात घे.
पुढचं बसले.
असं नाही रे घरात.
तर आता आपण आलोय जेट्टीला. जेट्टीवरनं आपण डायरेक्ट गणपतीपुळ्याला जाणार आहे. तर मागे बघते असा सुंदर असा समुद्र. तर आपल्याबरोबर चालता बोलता पण जॉईंट झालेले आहेत घरापासून. काय मग आज गणपतीपुळे
आज 1.5 दिवसाचा गणपतीचं विसर्जन आहे गणपतीपुळे. आणि
आणि दुसरा दिवस आहे आज गणपतीचा. आले जेट्टी आहे तवसाळ फेरी सेवा. तर इथे बघूया किती तिकीट, किती तिकीट आहे.
गाडीला 200 रुपये एका माणसाला.
हां,
गाडीचा नंबर काय आहे सोडून?
तिघं जण, ड्रायव्हर सोडून की ड्रायव्हर सोडून दोघं.
हां, ड्रायव्हर सोडून दोघं जण ना.
गाडीचे 200 रुपये आणि माणसांचे किती पर पर्सन?
30 रुपये, 30 रुपये.
30 रुपये पर पर्सन आहे.
नेटवर्क दादा.
तर तुम्हाला गणपतीपुळ्याला जायचं असेल तर तवसाळ इथून पण आहे जेट्टी. तर आम्ही तळसावरनं आता जेट्टीने जाणार आहे गणपतीपुळ्याला. तर तुम्ही गाडीने जर आला असेल तर इथे गाडीचे 200 रुपये घेतात आणि पर पर्सन असे 30 रुपये आहे. ते जेट्टीतून तुम्ही डायरेक्ट गणपतीपुळे जाऊ शकता. तर बघूया पुढचा प्रवास जेट्टीने आपण दाखवूच तुम्हाला कसा प्रवास आहे. आपली फेरी आलेली आहे. नाहीच बोलतो, गणपतीपुळे जाणारच बोलतो. देवप्पा यावर्षी पाव म्हणून बोलतोय आता यावर्षी. वॅकी वॅकी. तर आपली फेरी आलेली आहे, बघू शकता. तर आता आपली गाडी चाललेली आहे जेट्टीवर. तो प्रवास पुढचा आपण बघूया कसा जेट्टीचा आहे, कसा रूट आहे.
रूट आहे जेटीचा.
हा.
इथून वरती यायचंय तर आपण चाललोय वरती. चले वरती. तुम्हाला बोट चालवू शकता फ्रीमध्ये. फायनली बोट निघालेली आहे.
हा.
तिकीट चेक झालेले आहेत. आराम चालू आहे आता.
15 मिनिटात
याचा काय संपत नाही चॅटिंग, नुसती चॅटिंग करणारच बोलतो. झूम करून माणसं बघणार पलीकडची काय करतायत. बोलतो पाण्या उडी मारणं बोलतो 1 2 3. ओ फुल गम्मे. आता तरी देवा मला पावशील का, सगळ्या म्हणतात जावशील का. आता आपण पोहोचलोय बंदरावर, बघू शकता. तर इथून बाजूला समुद्र मस्त
मस्त वाटत आहे. उडी बीच, उडी.
उडी. सर्वेश कपडे घेणार होता अजून एक आंघोळ करायची म्हणून. फायनली आता आपण पोहोचलोय
व्हिडिओ काय?
गणपतीपुळेला. तर कसा वाटला प्रवास?
तर खूप मस्त प्रवास झाला. जेटी आणि जेटी नंतर आता पुन्हा गाडी, आणि गाडीतनं आता आपण जाणार आहोत आतमध्ये गणपतीपुळ्याला. तर चला दर्शन घेऊया.
चला गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
तर आता आलोय आपण मेन द्वार जवळ आलेलो आहे आपण गणपतीपुळे. बाजूला समुद्र असा. आज आपली आतली बैठक असे जेवण चालू आहे यांचं. खूप सुंदर असं लोकेशन आहे गणपतीपुळ्याचं. ते आपण चप्पल काढलेले आहेत. असं मोफत असं स्टँड आहे ते. आतला असा गणपती लाईनीचा असं हे आहे, दर्शन घ्यायचं लाईन आहे जी आज खाली आहे.
दर्शन झालेलं आहे, खूप सुंदर असं दर्शन झालंय. काही गर्दी नाही, काही नाही. आपण बोलतात ना, गेलो आणि लगेच दर्शन झालं असं बोललो. आज दुसरा दिवस पण आहे गणपतीचा आणि आम्हाला वाटलं असेल की आम्हाला वाटलं की आज गणपती आहे म्हणून आज गर्दी असेल वगैरे, पण काहीच गर्दी नव्हती. तर तुम्हाला दिसेलच असं, म्हणजे आतमध्ये अलाउडच नाही कॅमेरा, तरी सुद्धा आम्ही थोडंसं काहीतरी शूट केलंय. मोरया, मंगल मूर्ती मोरया. तर आता आपण चाललोय परत घरी, रवाना होतोय लवकर कारण की लेट झालाय आम्हाला भरपूरच. खूप सुंदर असा समुद्र आहे, बघू शकता. लाटा. सुंदर अशा मूर्त्या केलेल्या आहेत, बघू शकता वेगवेगळ्या प्रकारे गणेश गणपतीचे एकदम चांगले असे मूर्त्या केलेले आहेत, बघू शकता हे बघा. तर आता आपलं दर्शन झालेलं आहे, पण चाललोय आपण घरी. खूप लेट झालाय कारण की आम्ही निघालोय 11 वाजता, त्यामुळे भरपूर वेळ झाला. 4 वाजले आता, आम्हाला 7 वाजतील घरी पोहोचेपर्यंत. तर बघूया पुढे कसं काय आपलं, चला तर. आपला इथे प्रवास संपलेला आहे. गणपतीपुळेवरून थेट आता आपण घरी आलेलो आहे. तर तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. मध्ये तुम्ही गणपती बाप्पा मोरया करा जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर. तर भेटू पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये.